कुंडलिका नदीपात्रात घातक रसायन सोडल्याने खळबळ. रोहा कोलाड रस्त्यावर भर दिवसा एका अज्ञात टँकर चालकाने आरोग्यास घातक असलेले रसायन कुंडलिका नदीपात्रात सोडले. या घटनेने परिसरात खळबळ माजली आहे. यातील काही रसायन हे रस्त्यावरच पडले असल्याने रस्त्यावरून रहदारी करणाऱ्या वाहन चालकांसह पादचारी वर्गाला याचा प्रचंड त्रास जाणवत आहे. या घटनेचा तपास कोलाड पोलीस करत आहेत. रोहा कोलाड रस्त्यावर अशोकनगर आणि पालेखुर्द गावाच्या हद्दीत बुधवारी एका अज्ञात टँकर चालकाने रस्त्यालगत टँकर उभे करून आरोग्यास घातक असलेले रसायन कुंडलिका नदीपात्रात सोडून कोलाड दिशेने पलायन केले. यातले काही रसायन रस्त्यालगत सुद्धा सांडले असल्याचे दिसून आले. या घातक रसायनामुळे वाहन चालकांना, पादचारी वर्गाला डोळे चुरचुरण्याच्या त्रासाला सामोरे जावे लागले. त्यातच एका महिलेच्या अंगावरही हे रसायन पडल्याने या महिलेला रोह्यातील खाजगी दवाखान्यात उपचाराकरता दाखल करण्यात आल्याचे सांगण्यात आले. रोह्यातील सह्याद्री वन्यजीवन प्राणी संरक्षणार्थ संस्थेच्या सदस्यांनी टँकरचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र टँकर चालक त्यांच्या हाती लागला नाही. त्वरित या घटनेची माहिती कोलाड पोलिसांना देण्यात आली असून त्यांनी टँकर चालकाबाबत शोध मोहीम सुरू केली आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KVnews आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.